संविधानाची विटंबना करणाऱ्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, तसेच भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूला जबाबदार असणाऱ्या पोलीस अधिकारी यांना निलंबित करून त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा, अशा विविध मागणीकरिता सकाळी 11 वाजता नंदुरबार येथील धुळे चौफुली येथे चक्काजाम आंदोलन विविध सामाजिक राजकीय संघटनेकडून करण्यात आले. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना राज्य शासनाने त्वरित आर्थिक मदत करावी, परभणी येथील भीमसैनिकांवरील खोटे गुन्हे मागे घ्यावे, अशा विविध मागण्या यावेळी केल्या. यावेळी मोठ्या संख्येने भीमसैनिक व फाईट ग्रुपचे कार्यकर्ते उपस्थित होते.
मध्ये सोमनाथ सूर्यवंशीचा जो निर्घृण पोलिसांनी हत्या केलेली आहे, अशा पोलिसांना मनुष्यबळाचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, कारण की तो काही गरीब घराचा पोरगा होता. तो कुठल्याही आंदोलनामध्ये फक्त रस्त्यावर बसत होता. रस्त्यावर त्याला उचलून पोलिसांच्या पिशीमध्ये ज्या मृत्यू झालेला आहे. अशा आम्ही शासनाकडे अशी विनंती करणार आहे, त्यांच्या परिवाराला 25 लाखाची निधी द्यायला पाहिजे आणि त्यांच्या घराच्या व्यक्तीला एक नोकरी द्यायला पाहिजे, अशी आमची मागणी नंदुरबार जिल्ह्याच्या सगळ्या तमाम नागरिकांना, सगळ्या संघटनाकडून करण्यात येते आहे.